घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून 14 जणांचा मृत्यू झाला. अशी अघटित दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी रसायनी परिसरातील वासंबे ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत हद्दीत असणाऱ्या अनधिकृत होर्डिंग हटवण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्य रस्त्यालगत असणाऱ्या होर्डिंगचा रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनांना धोका होऊ शकतो. तसेच अनधिकृतपणे बांधण्यात आलेल्या होर्डिंगवर आणि बेवारस असणाऱ्या होर्डिंगवर त्वरित कारवाई होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर हॉटेल, घर, दुकानांच्या वर असणारे होर्डिंग पाऊस, वारा यामुळे धोकादायक ठरून जीवितहानी आणि आर्थिक नुकसानीचे कारण ठरू शकतात. यामुळे ते तात्काळ हटवण्यात यावे अशी ग्रामपंचायतमार्फत होर्डिंग मालकांना सूचना देण्यात आली आहे. तसेच जे होर्डिंग मालक याबाबत निगडीत असतील आणि त्यांना अद्याप कोणतीही सूचना मिळाली नसेल तर त्यांनी कोणतीही कारवाई होण्याआधी या सूचनेकडे लक्ष देऊन आपल्या होर्डिंगवर कारवाई टाळावी व आपले होर्डिंग हटवावेत अशी माहिती ग्रामपंचायतीच्या वतीने देण्यात आली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.